नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि या नवीन वर्षामध्ये तुम्ही आरोग्याचे वेगवेगळे संकल्प केले असतील तर आज ही रेसिपी तुमच्याचसाठी आहे. आपण पौष्टिकतेचा विचार करून आरोग्यासाठी लाभदायक अशी ही तिळाची चटणी बनवत आहोत. त्याचबरोबर ही तिळाची चटणी तुम्ही एकदा बनवून सहा महिने स्टोअर करता यावी यासाठीच्या सर्व टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहे. त्याचबरोबर पौष्टिकतेचा विचार करून खूप सारं इन्ग्रेडियंट्स जे घरगुती तुम्हाला उपलब्ध होतात असं सर्व साहित्य आपण यामध्ये यूज केलेलं आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्स आहेत आणि पौष्टिकतेचा विचार करून तयार केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर कविताज किचनला सबस्क्राईब करून आठवड्यातील पाचही दिवस दुपारी बारा वाजता येणाऱ्या रेसिपी मिस करू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एकदा बनवून सहा महिने स्टोअर करता येईल अशी चटपटीत तिळाची चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी तीळ घेतलेले आहे, निसून घेतलेले आहे. हे पहा, त्यामधील काही कचरा असेल तर तो काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी पाऊण वाटी एवढे तीळ घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही चटणी कमी जास्त प्रमाणात देखील तयार करू शकता. हे पहा, आता आपण मध्यम गॅसवर आपल्याला तीळ तडतडेपर्यंत हे तुम्हाला तीळ भाजून घ्यायचे. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मध्यम ठेवायचा आहे. लो ते मीडियम फ्लेमवर छान असे तीळ तडतडेपर्यंत आपण हे साधारणतः आठ ते दहा मिनिटांसाठी ठेवलेले आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल तीळ तडतडायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे तीळ काढून घेणार आहोत. तीळ तडतडले की तीळ हे व्यवस्थित भाजलेले असतात. आता आपण हे थंड होण्यासाठी एका डिशमध्ये पसरवून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण राहिलेलं साहित्य हे भाजून घेणार आहोत, कारण चटणी करण्यासाठी प्रत्येक साहित्य भाजल्यानंतर ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बेडगी मिरची घेतलेली आहे, दोन बेडगी मिरची घेतलेली आहे. या बेडगी मिरचीमधील आपण बी काढून घेतलेला आहे, जेणेकरून आपली चटणी तिखट होणार नाही. पौष्टिक होण्यासाठी यामध्ये आपण कढीपत्त्याची दहा ते पंधरा पानं वापरलेली आहे. कढीपत्ता हा शरीरासाठी खूप बहुगुणी असा आहे. त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे. आता या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा लो करायचा आहे आणि इथून पुढे सर्व साहित्य आपल्याला लो फ्लेमवर कुरकुरीत असं भाजून घ्यायचं आहे. यामध्ये टाकलेले आहे चार ते पाच पाकळ्या लसूण टाकलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत खोबरं. अगदी एक लहान एक वाटी आपण खोबरं या ठिकाणी यूज केलं आहे. या ठिकाणी कोणतंही साहित्य भाजताना आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर थोड्याशा फुटाणा डाळ मी या ठिकाणी यूज केलेली आहे. आता प्रत्येक साहित्य आपल्याला कुरकुरीत असं भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे आपण गॅसचा फ्लेम हा लोच ठेवलेला आहे. त्याचबरोबर या सर्व साहित्यामध्ये तुम्हाला कोथिंबीर भाजण्यासाठी थोडा वेळ जास्त लागणार आहे, त्यामुळे सुरुवातीला वापरलेली आहे. यामध्ये टाकलेला आहे एक चमचा जिरं.
साधारणतः हे साहित्य भाजण्यासाठी तुम्हाला पंधरा मिनिटं एवढा वेळ लागणार आहे आणि त्याचबरोबर हे साहित्य भाजण्यासाठी जाड बुडाची कढई तुम्हाला घ्यायची आहे. हे पहा, पंधरा मिनिटानंतर आपले कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरची छान अशी कुरकुरीत झाल्यानंतर आपण खोबरं वापरलेलं होतं. सर्व साहित्य अगदी कुरकुरीत असं भाजून झालेलं आहे. पंधरा मिनिटं एवढा वेळ मला या ठिकाणी लागलेला आहे. आता आपण हे साहित्य काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल, हे पहा, थंड झाल्यानंतर ते किती कुरकुरीत झालेलं आहे हे मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही पाहू शकाल, कोथिंबीर देखील आपण छान अशी कुरकुरीत केलेली आहे. मिरची पाहू शकाल, हे पहा, हाताने देखील सहज असा भुगा होत आहे, एवढी कुरकुरीत झालेली आहे आणि कोथिंबीर देखील छानशी कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला जर ही चटणी सहा महिन्यासाठी स्टोअर करायची असेल तर यामधील पाण्याचा अंश राहायला नको आहे. प्रत्येक साहित्यामधील पूर्णपणे मॉइश्चर तुम्हाला कमी करायचं आहे. हे पहा, कोथिंबीर, कढीपत्ता सर्व छान असं कुरकुरीत करून घेतलेलं आहे. कढीपत्ता कुरकुरीत होण्यासाठी कमी वेळ लागतो, परंतु कोथिंबीरमध्ये मॉइश्चर हे जास्त असतं, त्यामुळे कोथिंबीर कुरकुरीत होण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो. सर्व साहित्य वीस मिनिटं छान असं थंड करून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला जर चटणी जास्त दिवसासाठी स्टोअर करायची असेल तर सर्व साहित्य हे थंड झालेलंच असायला हवं. हे पहा, वीस मिनिटानंतर आपण छान असं हे दळून घेणार आहोत. आता यामध्ये खोबरं आणि तिळामध्ये तेल असतं, त्यामुळे आपण चालू बंद करत ते फिरवून घेणार आहोत. या ठिकाणी मी पौष्टिकतेचा विचार करून यामध्ये सेंधव मीठ वापरलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. ही काश्मीरी लाल मिर्च पावडरमुळे आपल्या चटणीला छान असा रंग येतो, चटणी तिखट होत नाही. तुमच्या तिखटच्या अंदाजानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. मिक्सर चालू बंद करीत आपण ही छान अशी दळून घेतलेली आहे, जेणेकरून त्यामधील तेल हे रिलीज होणार नाही. यासाठी आपण मिक्सर चालू बंद करीत ही छान अशी चटणी वाटून घेतलेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल परफेक्ट अशी आपली ही चटणी वाटून झालेली आहे. आता आपण ही ज्यावेळेस आपण मिक्सरमध्ये वाटून घेतो तेव्हा ती हलकीशी गरम होते, त्यामुळे ती पुन्हा एकदा ताटामध्ये काढून थंड करून घेणार आहोत. साधारणतः पंधरा मिनटं झालेली आहे, चटणी छान अशी थंड झालेली आहे आणि आपण आता ती काचेच्या स्वच्छ बरणीमध्ये ही स्टोअर करून ठेवणार आहोत. काचेची बरणी देखील स्वच्छ असायला हवी, त्याचबरोबर चटणी देखील छान अशी थंड झालेली असायला हवी. तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट अशी ही चटणी झालेली आहे. सेंधव मिठाऐवजी तुम्ही रेग्युलर रोजचं वापरातलं मीठ देखील वापरू शकता. हे पहा, अगदी छान अशी ही चटणी तयार झालेली आहे. यामध्ये जिऱ्याचा आणि कढीपत्ता, कोथिंबीरचा वापर केल्यामुळे चटणीचा वास देखील छान असा येत आहे. अशा पद्धतीची tilachi chutney नक्कीच बनवून पहा आणि कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चटणींचे आणखीन कोणकोणते प्रकार तुम्ही पाहायला आवडेल तुम्हाला ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.